हाय हॅलो नमस्कार. Rohini Gaikwad blog चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आशा करते सगळे मस्त मजेत असणार आहे आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला आता आताच तर चालू केलेलं आहे, बघू अजून वेट करूया. मला म्हणले होते संध्याकाळचं घे, पण संध्याकाळचा प्रॉब्लेम काय होतो की संध्याकाळचं लाईव्ह घेतले की नेटवर्कचा प्रॉब्लेम होतो, नेटवर्क नसतं, त्यामुळं मी संध्याकाळचं घेत नाही. सकाळ सकाळ नेटवर्क असतं, त्यामुळे मी स सकाळचीच मी घेत असते. कोण आलं आहे? नमस्कार, गुड मॉर्निंग. कोण आलेलं आहे? खूप वेळ झाला मी ते आपल्या लाईव्हच्या कमेंट चालू होत नव्हतं, काय झालं प्रॉब्लेम ते मी बघत होते. दुसऱ्या मोबाईलमधनं माझ्या मोबाईलमध्ये घ्यायचं, बघू थोडासा प्रयत्न केला, होतोय का नाही काय माहिती. कोण आले? नमस्कार.
आणि कालचे लाईव्ह पण खूप चांगले झाले. काल म्हणजे मी पण लय हॅपी होते आणि आज पण आहे, कारण काल एवढं फास्ट फास्ट लोक आले, म्हणजे सगळेच बोलत होते, एवढं छान वाटलं काल. असं तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला तर सगळ्या गोष्टी सक्सेस होतील. आणि मी तो काल लाईव्हवर सांगितलं होतं की त्या व्हिडिओचं शॉपिंगच्या त्याचे दोन ते तीन व्हिडिओ येणार आहेत, कारण की लय स्लोमध्ये चाललेली शॉपिंग, थोडी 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 थोडी, त्यामुळे जसं घेईल तसं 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 तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहेत. आणि म्हणजे मी तो कालचा व्हिडिओ आज टाकलेला आहे. काल म्हणलं होतं लाईव्हमध्ये की शॉपिंगमध्ये काय काय घेतलं काय नाही, तुम्ही बघा जाऊन. तो व्हिडिओ आज टाकलेला आहे बघा, तर तुम्ही ते नक्की जाऊन बघा यूट्यूबला माझा. कोण आलेला आहे लाईव्ह? मला वाटतं आपण बंद करू आणि परत चालू करूया. बंद करून चालू करू.